दृष्टीशी तो आपणासे अभयता होऊन जगे कृती वाढवले गहन. श्रोत्या वक्ता रुक्मिणी रमण त्या जविना कोणी असेना. मागे आद्याच्या शेवटी जाण नाम यश नाम यश महिमेत भक्तजन सकळा बेसोने जगजीवन घातले भोजन.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, बजरंग बली की जय, श्री गुरुदेव दत्त वासुदेव हरी शिवा पार्वती हर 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 महादेव.
एकमेकासे विबुध बोलती, हे तिन्ही देवावतारले क्षिती, धर्मरक्षावया निश्चिती, वेश घेती मनुष्याचे.
मग आता काय झाले, तिन्ही देव त्या ठिकाणी तिन्ही देव गोळा झाले. त्यांनी काय सगळं ते भक्ताला मानव रूपात झालेत बघा ते देव. आणि त्या ठिकाणी आता काय होतं बघा.
निवृत्ती आणि सोपान ज्ञानदेव सन्मुख उभे राहून, विनाविता ती कर जोडून, ते एक सज्जन भाविक.
आता सोपानदेव ज्ञानदेव आणि ते उभा राहिले हात जोडून बघा त्या ठिकाणी.
याच्यात कार्यक्रम बाजूला घेऊन
आणि काय म्हणतात, हे देवा आदी देवा तुम्ही आम्हाला ह्यातून सांभाळून घ्या असं.
चित्ते देऊने एका वचन्या कार्तिक वद्य हरे दिने कारण्या लागेल येणे हे स्थाने. तुम्ही आम्ही तीर्थे सकळे येथे येऊ खेळी मिळे अवश्य म्हणून तय वेळे चरण कमळे लागला.
देऊनी जगन जीवन आपले हाती समाधी देत असे निज कृपे विमानी बैसुनी अमर. क्षण क्षणा करती जय जयकार म्हणती भक्त महिमा थोर. शारंगधर तुष्टला दिव्य सुमने घेवानी हाती.
विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय.
ओवी किती?
पाच.
पाच.
श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु.
किती वय?
एकशे पाच.
मग इंद्र समय बोलावण काय म्हणे जगजीवन, तुवा पूर्वे ते रावण तप दारुण पै केले.
एकशे पाच.
कृता त्रेत्रा द्वापारादे येते सकळांचे समांदे, ज्ञानदेव ऋतोने गोविंदे येत समांदे ये स्थळे.
आळंदी नगरामध्ये द्वापार युगामध्ये, कृतायुगामध्ये, त्रेतायुगामध्ये, कलियुगामध्ये, चार युगामध्ये तुम्ही कधी पण जावा, अजून ती समाधी सोहळा जसाचा आहे तसा माऊलींचा आळंदीमध्ये आहे.
मग अखंड म्हणे श्रीपते ज्ञानदेव सोपान निवृत्ते साक्षात तो देवाच्या तिने मूर्ती अवतार निश्चिते झाले.
आता सोपान, मुक्ती, मुक्ताबाई, निवृत्तीनाथचा तिघांचा मिळून हा परब्रह्म म्हणजे हा माऊली आहे. असा भगवंताचा एकच अवतार या ठिकाणी सांगितले बघा.
इतका सोळा ते दिने तो अस्तमाने गेला तरणे इंद्रे हरिसे पुसणे स्वर्ग भुवने चालिला.
हा,
पाताळासी चालिला शेष प्रजापते सत्यलोकास गेल्यानंतर हरिकेश अलंकापुरीसे राहिले.
आता हे सगळे संत मंडळी काय काय चालले, काय अलंकापुरी राहिले, ज्यांना अलंकारामध्ये आळंदीमध्ये जेवढं काही राहता येईल तेवढं राहते, काही संत मंडळी राहू लागलेत बघा.
पुंडलिका समवेत भक्तजन राहिले तेथे संतोष म्हणे. पुढील अध्याये लगव पूर्ण सुरस निरूपण अवतारा.
ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
या या.
अर्ध म्हणा की चिरण तुम्ही. मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
हे निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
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 हे निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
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 हे एकनाथ नामदेव तुकाराम.
एकनाथ नामदेव तुकाराम.
एकनाथ नामदेव तुकाराम.
एकनाथ नामदेव तुकाराम.
हे निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
हे निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ
बोला पुंडलिक वरद श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. बजरंग बली की जय.
तुला तुला रामाचे वरदान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान.
अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान.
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 अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान.
अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान.
बोला पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.